हो का मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि आज आपण आपल्या तुळशीची लग्न लावली होती आणि इथं शिव उभा राहिलाय आणि पलीकडं अजून म्हणजे उजेडच होता तेव्हाच केली होती, लावली होती आम्ही लग्न. आणि इकडं शिव उभा राहिला आणि पलीकडं शंभू उभा राहिला, इकडं मम्मी होती आणि असं हे केलेलं. हो का इकडं तुळशीला आम्ही साडी नेसवलेली आणि मागं मोठी तुळस होती ना, आम्ही तुळशीचं कुंडी खाली घातलेली आणि त्याला साडी नेसवलेली. आणि अख्खं मग मागं आमचा म्हणजे घरासमोरच गोठा आहे ना, त्यामुळं तसं दिसत होतं मागं. आणि इकडं असं चाललेलं आहे आणि धरलेला मधलं ते फडकं, थोडक्यात आज ते बामण झालेले. आणि इकडं मम्मी होती, इकडं आजी होती आणि पलीकडं पप्पा पण होतं. पण पप्पा म्हणलं मला नको व्हिडिओमध्ये घेऊ म्हणून म्हणलं नाही घेत. आणि इकडं मम्मीने मी रांगोळी काढलेली आणि इकडं कृष्ण ठेवलेला आणि पलीकडं ओटीन ते होतं आणि पलीकडं साडी नेसवलेली तुळशीला आणि गळ्यातली वगैरे पण घातली होती, गजरा हे पण लावलेला. आणि इकडं मंगलाष्टिका चाललेली म्हणून आजी त्यांना मागं ओढत होती, त्यांचं पार पार ते मधलं कापड खाली पडायला आलेलं, नीट धर नीट धर, त्यांचं पण हात दुखून आलेलं लय. मग नंतर ना फटाकडे वाजवायला नाही वाटलं त्यांना पण काय. असं ऊस ऊस उभा केलं होतं आणि थोडंसं काळं दिसत असेल कारण अंधार पडायला लागलेला थोडा थोडा. इथं हा शंभू होता आणि इथं हा शिव होता. शिव आणि मग शंभू शंभू म्हणला की श शिव म्हणला शंभूला, तू आमच्या घरी ये, मी तुमच्या घरी येतो. मग तसं त्यांनी केलं आणि ते अशी उभं राहिलेली, त्यांचं पण लय हात दुखून आलेलं. आणि इकडं मम्मी होती आणि अशी साडी नेसवलेली. आणि आम्ही शुक्रवारमधल्या तसल्या देवी नसतात का, त्यांचंच मुकुट ला घातलेलं मम्मीनं तुळशीला आणि गजरा वगैरे पण लावलेला, म्हणून तसं केलेलं. नाही इकडं शिवला आजी म्हणते अरे शिव मागं सरक, खाली वाचून ती लावलं ना, म्हणलं अरे जवळ जळल शिव, मागं सरक मागं सरक, पण तो हेच करत नव्हता. म्हणून काही तर असं मम्मीनं छान रांगोळी काढलेली आणि तुळशीला पण काढलेली साईडनं, पण ती साडीमुळं दिसत नव्हती. आणि इकडं पण साईडनं काढलेली, मोठ्या तुळशीच्या पण साईडनं काढलेली, पण ती पण नव्हती एवढी दिसत. आणि असं तर चाललेलं. आणि आज कालच मेन म्हणजे कालच लावायची होती तुळशीचं लग्न, पण मम्मी मग परत ते बोर आणि ते लागतं ना, मम्मीनं काल तिकडून येताना आणलं नव्हतं रानातनं, मग म्हणले आजचे दिवस राहून दे, आपण उद्या करू. आणि आजी सा आजी ओढत होती ओढत होती ते ओढत होती, पण आजीला असं वाटायचं ती जाळत्याला नसतो स्टॉल होता ना पांढरा कलरचा, म्हणून तर वाटलं आजीला ते जाळतील, पण नाही पोरं नाही जाळायची. मी व्हिडिओ काढत होते म्हणून मी तुम्हाला दिसत नसेल. आणि मम्मी इकडं बघून हसती माझ्याकडे, इकडं आजी होती आणि आजी शिवला सारखे असं करून असं कर तसं कर तसं कर, शिवला खाजवत होतं. म्हणलं सोडू नको बरं का शिव, खाली पडल मोकार. तर म्हणलं नाही सोडत. आणि इकडं आपलं मंगलाष्टिका झाल्यावर आरती करत होती तुळशीची, तर ती आरती करते आता. आणि शिवशंभू दोघं पण करत होती. आणि मग आम्ही आरती म्हणत होतो तोंडानेच.
तर असं केलेलं तुळशीचा आजचा मस्तपैकी थोडासा लुक वेगळा, कारण तुळशीचं लग्न असल्यावर असाच आम्ही दरवर्षी नेसवतो, दरवर्षी साडी नेसवतो तुळशांना. आणि आजीनं आज वेगळाच काहीतरी बेत केलेला. तर मग आजी आम्ही आरती बिरती झाल्या आजी स्वयंपाक करायला आली, मम्मी धारा काढायला गेली, धार काढायला गेली. इकडं शिवशंभूची आरती झालेली आणि हे सगळं झाल्यावरती त्यांना फटाकडं पण वाजवायला दिलं. मग त्यांना लय आनंद झाला फटाकडं वाजवायला दिल्यावरती. तर असं यांचं चाललेलं. आणि शिव तर सारखं म्हणत होता कवा फटाकडं वाजवायचं, कवा फटाकडं वाजवायचं. म्हणलं हा थांब थांब होऊन देतं खरं मग वाजू. म्हणला बर बर. आणि मग मस्तपैकी फुलछडी वाजवली, तसलं पाऊस ही वाजवलं. आम्ही सगळ्यांनी जेवढं होतं तेवढं अख्खं फटाकडं संपवून टाकलं. आणि जर असं चाललेलं इकडं तुळशीचा. आणि मग आता सकाळनं शिवणं तर अजून रांगोळी पुसून टाकली शिवणं सगळी, ठेवलीच नाही रांगोळी. आणि असं चाललेलं आरती. परत म्हणलं शिव म्हणला मी आणि शंभू घेतो आरती. म्हणलं बरं मग चालतंय. तर चला आता आजीनं स्पेशल बेत काय बनवलाय तो घरी जाऊन बघूया, आतमध्ये जाऊन. मैत्रिणी आता तुळशीची लग्न झाली आणि
जेवणाचा समाचार आहे ज्वारीच्या भाकरी. आमच्या जेवणाचा समाचार आहे ज्वारीच्या भाकरी. मी आणली शिवराजला आत्ताच ताणून घेऊन आली वस्ती हिंडत होता तेव्हा.
हम्म
आता बसते जरा धार काढायची आहे. म्हणलेले रवा भजी करावं,
हा ना बटाट्याची करू का मी उद्या?
अजून करायचंय.
सुट्टीच आहे मला, एवढा नाही अभ्यास उद्या करते.
काय तू का वापर आत्तापर्यंत करून आम्हाला घातल्यास?
करू का बटाट्याची भजी? काल भांडी नाही घासली
किती होती मोजून?
पण पण अयो किती गार लागत होतं बाबा.
मोजून ठेवायची. काम केलं दीदीचं. एवढी भांडी असली की नको, एवढी असली की असती, एवढं केलं की नको, एवढं असले करते.
नाही किती गार लागत होतं, पण करण्याला महत्व आहे.
महत्व आम्ही पण तुम्हाला करण्याला महत्व आहे, रोज जेवाय घालायला महत्व आहे.
हम्म दिस is लय महत्व करण्याला.
नका करू जास्त भाकरी.
बटाट्याची भजी करते,
हम्म कर, आम्ही धार काढस तर कशाची कर, तुला आवडेल त्याची कर, पण तू कर.
कांद्याची करू, कांद्याची करते.
हम्म.
बटाटा नको, सकाळीच भाजी केलेली नाही खाऊशी वाटत.
शिवराज पळतोय, मोठा साप गेला.
ती पण म्हणते मला भाकरी ज्वारीची नाही खायची मला.
खाऊशी वाटते का आपल्याला ज्वारी?
आणि तुला पण वाटतं की ज्वारीची
कवा तरी खाऊशी वाटते, रोज खाऊशी वाटते का ज्वारीच्या भाकरी नाही आवडत आम्हाला.
चपाती आहे
आपलं काय खायचं म्हणून करत केलं.
केला म्हटलं
ज्वारीच्या भाकरी केल्या तर आजीनं मरणाच्या हाताच्या कोण खायचं एवढं? तीन नाही तर चार भाकरी, दोन नाही तर तीन गजर होत्या, चार चपाती, एक भाकरी सकाळची ना अजून खपल्या दोन चार भाकरी.
आता ते जेवलाच नाही.
जेवला नाही पण किती खाते ना असं पाच भाकरी खाते का एक खायचं जेवण ते भाकरी नाही खायचं.
भाकरी खायची. ही पण आल्यावर जेवली नाही.
अजून किती खाणार आहे ते नाही जेवले म्हणून.
आम्हाला पण नको.
दोन भाकरी खाताल का तुम्ही?
एक भाकरी खायची पंचायत आजीची.
तिने ठेवली असती
ते ज्वारीच्या भाकरी गरम खायला चांगल्या, ते गार उतावणी नाही चांगल्या लागत.
नाही मग हरभऱ्याच्या भाकरी
नाही लागत गार भाकरी उतावणी.
चिवडा करत आता.
बरं आता.
ज्वारीच्या भाकरी, बाजरीची भाकरी कडक असल्या खायला चांगली असते. ज्वारीची भाकरी तव्यातनं काढली गरम गरम चांगली लागते. म्हणजे आता करायचं स्वयंपाक, जेवायचा अर्धा पाऊण तास जातो, मग उशिरा मग ती खाऊ नाही वाटत. ज्वारीची भाकरी एक तर खाऊशीच वाटत नाही कवा तरी अशी. आता किती वर्षांना खाल्ली म्हणून मागितली त्या दिवशी. म्हणलं मला प्रॉब्लेम होता म्हणून म्हणलं आहे का भाकरी. आता सारखं खाऊशी वाटेल का भाकरी?
ती म्हणली असते ज्वारीच्या भाकरी पका बाजरीच्या.
मी सांगणार होते, अहो म्हणता म्हणता बाहेर गेली बाजरीच्या का.
बाजरीच्याच भाकरी.
हो ना, ती ज्वारी नाही आवडत आमच्यात कोणालाच लय करून, पण शिवच्या पप्पांना खायची होती म्हणून शिव माझ्या बहिणीच्या इकडून आणली ज्वारी. आमच्या ज्वारी तर नसते ना, आम्ही खात तर नाही, विकत घेतली तर बाजारात घेतो. ज्वारीच्या भाकरीला चवच लागत नाही आम्हाला, सवय नाही त्यामुळे.
हम्म. मोठ्याने बोल जरा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असला तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
तुळशीची लग्न कशी ते.
हां.